नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चमचमीत मसालेदार अशी कारल्याची भाजी बनवणार आहोत. कारल्याची भाजी कडू लागते म्हणून न खाणारे बरेच जण आहेत, पण आज इथे दाखवलेल्या पद्धतीने जर कारल्याची भाजी बनवली तर घरातील मोठीच काय पण लहान मुलंही आवडीने ही कारल्याची भाजी खातील. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर चमचमीत कारली बनवण्यासाठी इथे मी पाव किलो कारली घेतली आहेत. कारली घेताना ताजी, कोवळी व मध्यम आकाराची घ्यायची, ती फार कडू नसतात. आता ही कारली कट करून घेऊयात. तर ही कारली दोन्ही बाजूनी कट करा, असे त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे लहान आकाराची कारली असतील तर तुम्ही ती अख्खी वापरा. मी इथे मध्यम आकाराची कारली घेतल्यामुळे अशी दोन भागातच कट केले आहेत. यानंतर दाखवल्याप्रमाणे सुरीच्या साहाय्याने याच्या बिया काढून घेऊयात. जर बिया काढायच्या नसतील तरी नाही काढल्या तरी चालतील. यानंतर आपण भरलं वांग बनवताना वांग्याला जसं कट करतो तसं हे कारलं कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी सुरीच्या साहाय्याने सर्व कारल्याच्या बिया काढून ते कट करून घेतले आहेत. आता याची पुढची स्टेप पाहूया. तर कारल्याचा कडूपणा थोडा कमी कसा करायचा, तर त्यासाठी एका बाउलमध्ये कारली बुडतील एवढं पाणी घ्यायचं. यातच चमचाभर मीठ घाला, त्याचबरोबर अर्धा चमचा हळदसुद्धा घाला. हे थोडंसं मिसळून घेऊयात. आता यात ही कट केलेली कारली घाला. ही अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. मिठाच्या पाण्यामुळे कारल्याचा कडवटपणा थोडा कमी होतो. आता यानंतर ही मसालेदार कारली बनवण्यासाठी लागणारे वाटण बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवला आहे. यात चमचाभर तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं की यात पाव वाटी कच्चे शेंगदाणे घालत आहे. मंद आचेवरती शेंगदाणे चांगले खरपूस असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे असे भाजले की यात पाव वाटी किसलेले सुकं खोबरं घालूया. तसेच 15 ते 20 लसूण पाकळ्या. इथे मी 1 इंच आल्याचे काप घातले आहेत. आता हे खोबरं चांगलं तांबूस होईपर्यंत मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. असं सर्व साहित्य भाजून घेतल्यामुळे तयार होणारं वाटण जास्त दिवस टिकतं. तर खोबरं चांगलं खरपूस असं भाजून झालं की एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजलेलं साहित्य थंड होईपर्यंत पुढची तयारी करूया. तर आता अर्धा तास झाला आहे. कारली चांगली अर्धा तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवली होती, त्यामुळे याचा कडवटपणा या पाण्यामध्ये उतरला आहे. आता ही कारली पाण्यातून काढून आणखी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत. आता यानंतर गॅसवर एक कढई घेऊया. सुरुवातीला यात 3 चमचे तेल घालायचे आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवा.
तेल चांगलं गरम झालं की यात एक एक कारली घालायची आहेत. आता सुरुवातीला गॅस लो टू मीडियम ठेवून कारली चांगली परतून घेऊया. कारल्यावर हलकेसे डाग पडेपर्यंत ती परतून घ्यायची आहेत. असं परतून घेतल्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होईल व ती छान खमंग अशी लागतील. तर कारली मंद आचेवरती फ्राय होईपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. तर भाजून घेतलेलं सर्व साहित्य चांगलं थंड झालं आहे, ते एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता यात मूठभर कोथिंबीर घालूया. यात पाणी न घालता याचे वाटण बनवायचे आहे. तर याची पेस्ट न करता असं दरदरीत भरडं वाटून घेतलं आहे. तर इथे हे वाटण तयार झालं आहे. त्यासोबत दुसरीकडे कारली देखील छान परतली आहेत. तर यावर असे हलकेसे डाग आले आहेत. 5 ते 6 मिनिटांनी कारली चांगली परतून होतात, पण गॅस अजिबात मोठा न करता ती मंद आचेवरतीच परतायची आहेत. तर हे पहा, कारली छान अशी परतून झाली आहेत. ही परतलेली कारली मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता यानंतर याची फोडणी करून घेऊयात. गरज वाटल्यास थोडंसं तेल घालू शकताय. सुरुवातीला यात 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. नंतर यात 1 चमचा जिरे घाला. जिरे सुद्धा चांगले फुलले की यात अर्धा चमचा हिंग घालूया. नंतर लगेचच यात कांदा घालायचा आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे बारीक कट करून घेतले आहेत. आता कांदा हलकासा गुलाबी व सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊयात. गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे. तर कांदा जास्त सोनेरी होईपर्यंत सुद्धा परतायचा नाही, थोडा सॉफ्ट हलका गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे. असा कांदा परतल्यामुळे ग्रेव्हीला छान चव येते. तर हे पहा, कांदा असा छान परतला आहे. आता यात टोमॅटो घालूया. इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो छान बारीक असा चिरून घेतला आहे. लगेचच यात अर्धा चमचा मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो व छान असा मॅश होतो. टोमॅटो घेताना छान पिकलेला टोमॅटो घ्यायचा. तर टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत चांगला परतून घ्या. चमच्याने असं थोडं मॅश करत करत तो परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे. आता यात अर्धा चमचा हळद घालूया. 2 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घाला. तसेच रंगासाठी इथे मी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकताय. तर हे थोडंसं परतून घ्या. असं परतल्यामुळे भाजीला छान रंग येतो. तर थोडंसं परतल्यावर यात 2 चमचे पाणी घाला व ते परतून घ्या.
यामुळे मसाले करपत नाहीत. तसेच कांदा व टोमॅटो छान सॉफ्ट होतो व शिजतो. यामुळे ग्रेव्ही देखील छान बनते. तर आता यावर झाकण ठेवून मी 3 ते 4 मिनिटे हे मंद आचेवरती शिजवून घेत आहे. 1-2 मिनिटाच्या अंतराने झाकण काढून तुम्ही हे हलवून घ्या. तर झाकण काढून पाहूया. छान असे तेल सुटले आहे. रंग देखील आत्ताच छान दिसत आहे. आता हे थोडंसं हलवून घ्या. आता लगेचच यात तयार केलेले वाटण घालून घेऊया. वाटणातील सर्व साहित्य भाजून घेतल्यामुळे हे वाटण जास्त वेळ परतण्याची गरज नाही. फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस मी स्लोच ठेवला आहे. आता वाटण व्यवस्थित हलवून मिक्स करून घेतलं आहे. आता यानंतर यात परतून घेतलेली कारली घालूया. ही कारली आपण तेलात 50 ते 60% शिजेपर्यंत परतून घेतली आहेत. यामुळे हलक्या हाताने कारली मसाल्यात मिक्स करा, नाहीतर ती तुटू शकतात. कारली व्यवस्थित अशी मिक्स केल्यानंतर यात गरजेनुसार गरम पाणी घालूया. इथे मी 1.5 ग्लास गरम पाणी घातलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट हवी त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकताय. गॅसची फ्लेम आता स्लो टू मीडियम ठेवली आहे. भाजी थोडी उकळायला लागली की यात 1 चमचा लिंबाचा रस घाला. यामुळे भाजीला छान चटपटीत अशी चव येते. त्यामुळे लिंबाचा रस तुम्ही नक्की वापरा. आता यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटे कारली शिजेपर्यंत शिजवून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे. कारली तेलात चांगली परतून घेतल्यामुळे ते शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. अगदी 6 ते 7 मिनिटात कारली छान शिजतात. छान कोवळी अशी कारली असतील तर ती अगदी पटकन शिजतात. थोड्या वेळाने झाकण काढून पाहूया. तर भाजी छान शिजत आहे. ती थोडी हलवून घ्या. आता यात वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा गरम मसाला घालत आहे. यानंतर यात थोडासा गूळ घालूया. अगदी चमच्याभर गूळ घेतला आहे. हे व्यवस्थित असं हलवून घ्या व आणखीन 2 ते 3 मिनिटे ही कारली अशी शिजून द्यायची आहेत. यावर आता झाकण ठेवू नका. तसेच कारली शिजली आहेत की नाही ते सुद्धा पहा. तर चमचमीत मसालेदार कारली तयार आहेत. रंग तर पहा खूपच छान आला आहे. ही मसालेदार कारल्याची भाजी तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकताय. ही कारली अजिबात कडू होणार नाहीत याची खात्री आहे. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.